त्याची आई त्यांना 3 वेळा लाईट बंद करून आली, तुला काय माहिती बाई? नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबरी नका काढू, आई बाप सांभाळायला. अहो अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आहे वृद्धाश्रमात. आणि तो मग आईची माहिती सांगितो, रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचीच आहे. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन, आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मनाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमच्या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहे तिकडं, ते आम्ही रविवार भेटायला जात असतो, मस्त असतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसली हे कोण आहे? ही तिचे वडील आहे. अरे अरे तोही दे ना पुलावरून फेकून, तो कशाला सांभाळितो? आणि त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया,
आणि लोक म्हणतात जग सुधारलं, हर काय डोंबलं सुधारलंय. धोता गेला पायजमा आला, पायजमा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता इथवर चालय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. अहो, चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच तर चिंता करून काय उपयोग नाही. अहो एक दिवस सगळे जायचं नाही, मग चिंता करून करायचं काय? आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, अख्खा महाराष्ट्र फिरलो महाराज, पण आमच्या शशांक दादा जैननी जेवढं असं गोड नियोजन केलंय ना, याच्यासारखं नियोजनच पाहिलं नाही महाराज. काय महाराज, त्यांची रात्रंदिवस त्यांची धावपळ आहे. हा, एवढं गोड नियोजन दादांनी केलंय म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. हा, आणि आमचे काय, हा अरे आमचे दादा आहेत, आमचे अशोकजी दामले. एकदा आमचे दादा यांचं सुद्धा या ठिकाणी हे सर्व सहकार्य या दोघांचं या ठिकाणी एकदा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवायची. आमचे अशोक दादा आहेत. हा गोड नियोजन केलंय म्हणून त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. खूप नियोजन पाहिले महाराज, पण एवढं सुंदर नियोजन नाही पाहिलं. पण आता पावसाने साथ नाही दिली, त्याला आपण काय करणार? हा, गोड नियोजन केलंय म्हणून दादांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विढाला अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा आज गायकवाड गुणीजन मंडपवाले बाय, सिटीवाले महिला पुरुष बाय, दाटाचे बाय, अंगणवाडीचे बाय, सासू लोपाचे मारणार बाय, कॉलेजचे पोरी पळून जाणार पोरी, बापुलीचं दाखवणारी पोरी, बेवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिढारी. उद्या म्हणाने कोण मा नाव नाही घेतलं, ते आयलं मी कीर्तनाला नाव नाही घेतलं. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये रामनवमी निमित्ताने एवढं सुंदर असं नियोजन आमच्या शशांक दादा जैननी केलं आहे. आमचे अशोक दादा सुद्धा या ठिकाणी आहेत. ह्या दोघांनी मिळून हे सुंदर असं या ठिकाणी नियोजन केले म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आता त्यांनी दोघांनी सुद्धा आपलं कीर्तन ठेवलं म्हणलं त्यांना 100 वर्ष बेव नाही. आमचे अशोक दादा, आमचे जैन दादा, आता दोघांनी आपलं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्यांना 100 वर्ष बेव नाही. नाही नाही, माझ्या कीर्तनाची खोबी महाराज, माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठेवलं तर तो माणूस 100 वर्ष जगतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्ष दुसरा बंगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठेवलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले करा, आणि उन्हाळ्यात ठेवलं तर पावसाळ्यात पावसाळा होऊन जातो. विनोदाचा भाग सोडा महाराज, पण सुंदर असे या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलंय, पण पाऊस आला, गोड नियोजन केलंय. पुन्हा एकदा दादांना धन्यवाद देतो. आणि आज कीर्तनाला घेतलेला तुकाराम महाराजांचं आहे. तुकोबाराय कोण, काय शिकवलंय तुकोबारायांनी आपल्याला, काय सांगता तुकोबाराय? 42 वर्षाच्या इतिहासात 8 पिढ्या परमार्थ केला, 8, आणि 8व्या पिढीला बोल्लोबाच्या घरामध्ये 3 मुलं जन्माला आली, सावजी, कानोबा आणि तुकोबा.
सावकारकी होती, सावकारकी. भयान दुष्काळ पडला, सावकारकी गायब झाली. जी माणसं कर्ज काढायला दारामध्ये उभी होत होती तीच माणसं माझी दुश्मन झाली. जी माणसांनी माझं गोताळ फोडून नेलं तीच माणसं माझी बोलायची बंद झाली. पहिली बायको दब्यानं गेली, दुसरी बायको केली, ती बाई श्रीमंत घराण्यातली होती. सावकारकी घरावर आली आणि घरातले भांडे गायब झाले. आणि घरातले भांडे गायब झाले महाराज, आणि घरामध्ये फक्त माठ शिल्लक राहिला. तर तुकोबारायचं पोरग आजारी पडलं महाराज, आणि तुकोबारायच्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय आणि पोरानं बापाकडे फक्त पाणी मागितलंय, पाणी. तर घरामध्ये पाणी आणायला भांडे नव्हते महाराज. आमच्या आईसाहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाणी आणायला गेल्या, अर्धा माठ पाणी मिळालं हे. आणि तिकडून येताना आईसाहेबांचा तोल गेला, माठ खाली पडला. तुकोबारायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं महाराज. पण 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, नाही आलं देवा. माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा मुलगा गेला मी रडलो नाही देवा. मारले बंबाजीनं मला, मी नाही रडलो देवा. रामेश्वराने माझा गाता पाण्यात टाकला, मी नाही रडलो देवा. 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा. पण आज डोळ्यात पाणी आलं, कारण सांगू का देवा, मी 13 दिवस खडकावर बसून भजन केलं आणि मी तुम्हाला 13 दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं. याला तुकोबाराय म्हणतात. अरे सगळं सोडा, पण आपण आपला धर्म सोडायचा नाही, हे तुकोबारायांनी आपल्याला शिकवलंय. टाळी सुद्धा वाजवत नाही. हो, तुकोबारायांनी आपल्याला शिकवलं. तुम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवली पाहिजे मला. आवडलं ना टाळी वाजवली पाहिजे, नाही आवडलं तर वडा लावला पाहिजे. कोणता टाळी आणि टाळी फक्त कीर्तनातच वाजवता येते, नाही तर जा शिरस्त्यावर वाजून पा. अहो इथं टाळी वाजवली पाहिजे, इथं नाचलं पाहिजे. अहो इथं नाचता नाचता गळला देवाचा पिता.
नाचू कीर्तनाच्या रंगे, नाचू कीर्तनाच्या रंगे,
टाळी वाजवा.
इथं नाचलं पाहिजे. लोक डांबरीवर नाचू द्या, जीप काढून. एकच प्राणी पळतो, कोणता रे पोरानो? जीप काढून कोणता प्राणी पळतो? कुत्रा. तोही एकच महिना. अहो इथं बोल, इथं नाचलं पाहिजे, इथे टाळी वाजवली पाहिजे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे. आणि तुकोबाराय काय धर्माबद्दल काय सांगतात? तुकोबाराय सांगतात धर्म. आता आजच्या कीर्तनात मी तुम्हाला एकच शब्द शिकवणार आहे. What is the definition of religion and what are the types of religion. धर्म म्हणजे काय? आता आपल्याकडे धर्म म्हणजे काय? भांडवल. सध्या धर्माची व्याख्या फक्त काय? भांडवल. समाजामध्ये तेज निर्माण करून देणे, समाज एकत्र राहू न देणे आणि एकमेकाला बिघडून देणे म्हणजे धर्म. अशी व्याख्या केली फक्त लोकांनी. माळ करायची बिगर माळ करायची लावून द्यायची का, माळीतपणी का, आणि तो फेतो का, वाद लावून द्यायचा. धर्म म्हणजे काय त्याची व्याख्या एज्युकेटेड लोक जरा नीट आहे का? According to Abraham Lincoln, democracy is the people, by the people and for the people. लोकांनी लोकांचं लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. तसं लोकशाहीची मूल्य जपत असताना लोकशाहीची व्याख्या काय आहे? राज्य लोकांचं आहे, लोकांसाठीच आहे आणि लोकांनीच चालवायचंय. साहेबांनी फक्त मंजूर करायचंय, योजना आपण राबवायची. पण आपण जर म्हणलं माझ्या वाटेवरून न जाऊन देणार नाही, मोरीत घाल. ओ लोकांचं आहे ते. आणि आजच्या कीर्तनामध्ये सगळ्या तरुण पोरांना फक्त एकच पाया पडून सांगतो, व्यवसायाकडे वळा, व्यवसायाकडे वळा, व्यवसाय करा, व्यवसाय करा आणि नोकरी बिकरीच्या नादी लागू नका. नोकरी कुठे मिळेल तुम्हाला? नोकरी नाही महाराज, आणि नोकऱ्या नाही ना आता बायको नाही. आता हे लग्न न झालेले जे पोर आहेत नाही, हे जवळजवळ यांनी आता तो विषय काढूनच टाका. त्यांनी आता ते आता नवरदेव नाही होणार आहे आता अशीच. यांनी आता मोबाईलच्या स्क्रीनला कोणता तर फोटो ठेवणे, झोपायच्या टायमाला पाहणे नाही महाराज. व्यवसाय केला पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे. विढाला व्यवसाय करा ना, व्यवसाय. अहो चांगल्या नोकरीवाल्या लढे 2 तासात 10,000 कमी दे, चला. हो, आणि लाज न धरता पोट भरा, स्वाभिमानाचा जगाल. आणि काय त्याच्यात काम करायला झालंय ओझ आपलं वटणी, गाडीवर चाललो कुत्र्याला धानायची, ती कुत्रा म्हणता आणखीन मागच्या जन्माची खुन्नत धरली. कॉलेज सुटलं का पोरीच्या टिंगल्या कर, कॉलेज सुटलं कॉलेज, दोन चार कापड्या भांड्या पुरी होते शेंबड्या बांगार, आणि त्यांची मागून ओळू आली अडपाट सांड. ती एक पोरग पोरीला पाहिले म्हणतो, अरे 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 चंद्र तर दिवसा निघला. अहो याला पोरगी चंद्रासारखी दिसली आणि पोरगी इतकी स्मार्ट होती, दिवसा बॅटरी लावून पाहायची पळीची बसली गोवी. आणि येड तिला म्हणता, अरे चंद्र तर दिवसा निघला. ती पोरगी कच्ची नव्हती, ती म्हणली चंद्र तर दिवसा निघला पण घुबडाला दिवसा दिसला कसं? तरी हा म्हणतो घुबाड तर म्हणली हा वाजता आला.
याचं प्रेम महाराज एका मित्राने एका सांगितलं माझं सोमवार लव्ह मॅरेज आहे. याने सांगितलं मी काय सोमवार लग्नाला येत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं मंगळवारी आशीर्वाद द्यायला, तर ज्याचं सोमवार लग्न होतं असं दाढीला हात लावून बस तो गेला आणि त्याला मला why were you become nervous? हे सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. हे सांगितलं what the problem? हे सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय, काल लग्नच झालं नाही, याचा फोटोच पडला खाली. म्हणले काय करावं? याने सांगितलं काय झालं? काही नाही, मला 3 तास मी शक्ती घेतली. तिनं सांगितलं मी तुमचीच आहे, तुमच्याशिवाय माझ्या स्वप्नात सुद्धा कोणी येत नाही, फक्त तुम्ही एक करा, कोर्टाची पायरी चढताना तुमच्या नावे बँकेत पैसे किती. आता प्रेम कशावर आलं? पैशावर. मित्रांनी सांगितलं 5,000, पोर काय खाऊन मराठा बोकडेला 9,000 लागत यार. याने सांगितलं अरे बावळटा तुझ्या नावे 5,000 आहेत, पण तो तिला सांगायचं माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहेत आणि त्याला काही पोरग नाही, मलाच मिळणार आहे. तो मला हेच सांगितलं मी तिला, ती माझ्या चुलते सगळंच गेली. मी तुझी वाट पाहत बसलो, असं करतो काय? विचार सोडा आणि धर्म म्हणजे काय शिका. विडाला. आणि तुम्ही दुःखी होण्याचं कारण आहे. विडाला. हो, तुम्हाला जर सुख व्हायचं असेल, तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर आजच्या कीर्तनामध्ये एकच करा, काय?
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
त्याच्यापेक्षा तुम्ही भांडे घासणाऱ्या बाईला जीव घाला आणि उरलेला तिला बांधून द्या. तिच्या मुलाने ते जर सोडलं तर त्यांच्या गालावरचा हसवा पांडुरंगा प्रसाद असेल. हो, लग्नात आमच्या सारख्या भामट्यांना फेटे बांधण्यापेक्षा आचार्याला आणि मंडपवाल्याला बांधा. आम्हाला काला बांधता? आमच्याच पोरी पळून गेले आणि तुमचे का शोध लावी ते? ओ आमच्याच आम्हाला व्हॉट्सअपला सापडे नाही, बदलावं लागला तर सापडी बोटी. कधी ध्यानात ठेवायचं, service to man is service to God. मोठ्या माणसांना गरीबाचाच आशीर्वाद. हा दान करीत जा. 2 बोलणे. पाऊस यायला का? येऊ दे, आपलं कीर्तनाला येतोच तो. उन्हाळ्यात जरी आपलं कीर्तन ठेवलं तर पाऊस येतो, टेन्शन नाही घ्यायचं. विढाला दान करीत जा, दान करीत जा. आता आमचे अशोक दादा दामले आहेत. आता दादांनी, आमच्या शशांक दादा जैननी आता एवढं मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन केलंय ना, आता याच्यातला 1 रुपया सुद्धा वाया जाणार. साक्षात श्रीराम प्रभू चंद्र सुद्धा म्हणत असतील काय नियोजन केलंय गड्या आमच्या शशांक दादा जैननी.
देव सुद्धा म्हणत असेल. हो, हात दान करीचा. दोन बोलणे आणि नीट बोलत जा, नाही तर बोलत नका ना. एखाद्या गाडी घेतली, हप्त्यावर घेतली असून तू गपना, पण तुला काय करायचंय? माळीत म्हणी 108च का, आम्ही 908 गेलो, तुला काही तकलीफ आहे का? कीर्तनकार कंबार का बांधतो, तो मुंडका बांधीन, तुला काय करायचं? नीट बोला. माळीत म्हणी 108च का, आम्ही विचारलं का तुला दारू पिताना डोळे का झाकीतो, तोंड वाकडं तिकडं का करतो, थुकत बाहेर का येतो, चांगला पायजामा का खराब करतो, विचारलं का? आम्ही विचारलं का तुला जुगार खेळताना राणी पालथी का घालतो, यत्ता उकना उगाना का करतो, बदामचा मुका का घेतो, विचारलं का? चांगलं बोलावं. कसं बोलावं? चांगलं बोलावं. काही बोलत आहे लोक, चांगलं बोलावं. अहो एक तर आले, एक तर मला म्हणे बोलू नका ना. विढाला विढाला हो काही काही बोलत आहे, चांगलं बोलावं, चांगलं बोल. एक तर मला म्हणे एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, आमचं एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, तर रुक्मिणीचं मंदिर पांडुरंगाच्या मागं का? पंढरपूरमध्ये रुक्मिणी कुठे आहे? माग. आणि भगवंत पुढं. त्याला म्हणलं तुला भेज आहे का? आजही जर पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला तर रुक्मिणी कुठे आहे? उलटी आमची रुक्मिणी अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाच्या मागं बसते, पांडुरंगाची मांडी.